रणजित आगलावे अमित सोळाशी कुस्ती चाला. मायाका देवी यात्रा कमिटी आपण आकड्यावरती या. कलावे समा हा लोकनेता दमदार सरपंच आपण या आकड्यावरती या. लगेच लगेच थांबा थांबा थांबा, 2 मिनिटात कुस्ती लावून घेऊया. चला कुस्ती लावून घेऊया. थांबा थांबा. का मायाका देवी यात्रेनिमित्त भव्य असं निकाली कुस्त्याचं जंगी मैदान. 1 नंबरची कुस्ती 51,000 रुपये देणगी जाते आणि यात्रा कमिटीच्या हस्ते कुस्तीची सलामी जाते. शुभम दुधाळ हात वरती कर, हिंद केसरी आकडा बामणी, DYSP Sunil Bapu Solanke यांचा पट्टा आणि मोहीन पटेल शिवाय कुस्ती संकुलन कोट्यावाडी अस्सल पहलवान कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा 51,000 रुपये नामाची सलामी झालेली आहे. गोल्डन मॅन नामदेव सेठ मोठे यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलेला आहे.
कुठला आहे तो? बरोबर. काय नाव?
संग्राम खटके.
करणार भाव आहे का?
नाही नाही.
विजय दळे पैलवान दळेवाडीकर यांच्या वतीनं उत्कृष्ट क्वालिटीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
तात्याकडे काय बरोबर आहे तो? तात्याकडे नरसी गावचा ना? नाही ते बिपरेल ना.
रणजित आगलावेनं पकड मजबूत केलेला आहे. 1 आणि 2 नंबरची कुस्ती चालू आहे. 1 आणि 2 नंबरची कुस्ती चालू आहे.
ती जाते ती या पोरं.
अर्थ खात्यानं चांगलं काम सांभाळलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं खातं म्हणजे अर्थ खातं.
आप आहे ते इथं. हा.
अर्थ खात्याची चावी त्याच्याकडं, त्याच्यावर विकासाची चावी असते. असा अर्थ खातं चांगलं सांभाळायला जालिंद्र मोठे नामदेव हवालदार यांनी चांगला अर्थ खाता सांभाळलेला आणि त्यांना सहकार्य आदर्श शिक्षक Ashok Mote sir, Ganesh Mote sir, Prakash Mote sir आणि गुलाल लावणारे आमचं खास व्यक्तिमत्व आहे DL मोठे आणि गावातली मंडळी त्यांचा लक्ष ठेवणार. इकडे तिकडे 1-2 रुपये होतोय का, ज्याला जमलं नाही त्यांनी पोराला लावून दिलं, तिकडे पैशाकडे लक्ष दे म्हणून. रणजित आगलावेनं पकड मजबूत केलेल्या, अमित सोची पकड घेतलेले, आठ कामाचा धरलेला आहे. आतापर्यंत 48 महाराष्ट्र केसरी झाले, त्यातल्या 7 टायटल गडात सांगली जिल्ह्याकडे आहे.
बघा ही कुस्त्या.
लोकनियुक्त दमदार सरपंच बैलगाडी असेल, कुस्ती क्षेत्र असेल, याच्यात हरवणारे आणि झटणारे आमचे बाळासाहेब मोठेंनी सांगितलं. महाराष्ट्र केसरीचा इतिहास सांगा पवार सर. 1961 ला पहिली महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली औरंगाबादला, छत्रपती संभाजीनगरला आणि तिथं दिनकर भवारी हे तासगाव तालुक्यातील, पलूस तालुक्यातील भवानी गावचे दिनकर पाटलांनी पहिली महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. 1962 ला धुळ्याला अधिवेशन गेला आणि तिथं भगवान मोरेने महाराष्ट्र केसरीची टायटल गदा घेतली. 1963 ला सातारा जिल्ह्याला अधिवेशन गेलं आणि वजन गटाचा लढती झाल्या, ओपनची लढत झाली ना, गदा अनियमित राहिली. 64 आणि 65 गणपत खेडकर सलग दोन गदा घेतल्या, पहिले डबल महाराष्ट्र केसरी. अशा सलग चार गदा महाराष्ट्र केसरीच्या सांगली जिल्ह्याकडं. 1978 ला आप्पासाहेब कदम गंगावेस तालमीची पलवान यांनी पाचवी गदा सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. 2007 ला चंद्रहार पाटील भाळवणीकरांनी छत्रपती संभाजीनगर मुक्कामी अतुल पाटील जीवनकरावरती विजय मिळवला. शुभम दुधाळ आक्रमक झालेला, हात टाकून पाठीवरती येण्याचा प्रयत्न मोहीन पटेलचा. दोन वादळी पलवान, गर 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 गर. कच्च्या दिलाची आत्ताच बाहेर जावा, तिकीट लावून बघा असं मैदान, तिकीट लावून बघा. हो बाजूवाले, बाजूवाले, 5 मिनिटं थांबा. अमित चोर मोराचीचा अस्सल पलान असलम बाजीचा पट्टा विजय झाला. डॉल्बी ऑपरेटर फक्त थांबा, डॉल्बी ऑपरेटर एक कुस्ती राहिली फक्त. पलवानांचं मन एकाग्र झालेलं असतं. डॉल्बी ऑपरेटर थांबा थोडं, शेवटची कुस्ती चालू आहे तुफानी.
अय मामा, सारखा सारखा.
आता विजेता झालेला अमित चोर मोरचीचा, याच्यासाठी बिरुदेव नामदेव मोठे यांच्या वतीनं 100 रुपये. शुभम दुधाळ आणि मोहीन पटेल अशी कुस्ती चालू आहे. 2007 ला चंद्रहार दादा पाटलांनी सहावी गदा मिळवून दिली. 2008 ला कडेगाव अधिवेशन गेला, संदीप बारकुंजेवरती विजय मिळवून चंद्रहार पाटलांनी दुसरी गदा मिळवून दिली. मधुकर मोठे दाजे यांच्या वतीनं अमित चोरला 100 रुपयाचं बक्षीस आला. मोहीन पटेलला पकड मजबूत केलेले आहे. विनोद वाक्षे, महाराष्ट्राचा तुफानी बिजली पवार यांच्या वतीनं अमित चोरसाठी 100 रुपये. दादासाहेब तातोबा मोठे पंच यांच्या वतीनं अमित चोरसाठी 100. मोहीन पटेलला पकड मजबूत केलेली आहे. मन एकाग्र असेल तरच कुस्ती करता येते. निंबवड्याचा ऐतिहासिक मैदान यशस्वीरित्या वाटचाल करायला लागलेला आहे. शेवटची तुफानी कुस्ती चालू आहे. मोहीन पटेलला शुभम दुधाळवरती पकड मजबूत केलेला आहे. काही घडू शकते, पापण्या मिटू नका, कोपराचा घुटना मोहीन पटेलला ठेवलेला आहे.
आप्पासाहेब मोठे या कुस्तीला पंचायत मधुकर मोठे सेठ दाजी साहेब पंच म्हणून अनेक मंडळींनी सुंदर काम केलेल्या पंचाच्या भूमिकेमध्ये. ए रणजित, रणजित आपलं मानधन घेऊन जावा. रणजित आग लावे पहलवान इकडे या. मोहीन पटेल लवकर काढण्याचा प्रयत्नामध्ये डॉल्बी ऑपरेटर पहलवानांचं मन एकाग्र झाल्याशिवाय कुस्ती करता येत नाही. डॉल्बी लावू नका, एक 5 मिनिटं फक्त कुस्तीचा निकाल होणार. निंबवडच्या इतिहासामध्ये लई त्याला करंट आलाय बघा, आणता कुस्ती लावायला इकडे. 5 मिनिटं फक्त थांबा, अख्खी रात्र तुमच्या ताब्यात आहे. सगळं निंबोड हलवून सोडा. फार सुंदर कुस्ती चालू आहे. गतवर्षी ऐका सर, याच मैदानात प्रकाश काळे आणि विकास गोरे पलवान लढला होता. आज ती पोरं महाराष्ट्रात टॉपला आहे. डॉल्बी ऑपरेटर 5 मिनिटं फक्त. हो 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 हो. कोणीकर जाणकार तिकडे जावा, जाणकार तिकडे जावा. नामदेव शेठ राधेश्याम जरा 5 मिनिटं थांब काढा. मोहीन पटेलला पकड मजबूत केलेला शुभम दुधाळचे. ओ ऐका मंडळी, बापू बिरो वाटेगावकर पैलवान होते. घुंगराची काठी होती हातात, नदी काठी मेंढरा पाण्यावरती गेले. हो, आणि तिथं एक भगिनी आत्महत्या करण्यासाठी आली. रंगा शिंदेला माझ्या अब्रूला हात घातलाय म्हटला. रंगा शिंदे आणि अण्णा शिंदे हे त्या काळचे गावगुंड होते. बाई माऊलीच्या पदराला हात घालायचे, कुणाची बोकडं पळवायची, कुणाच्या कोंबड्या पळवायच्या, कुणाचा भुईमाग लुटून न्यायचा. आणि मग ती बापू बिरूला सण झालं ना अण्णा महाराजांना घुंगराच्या काठीला कुऱ्हाड अडकवली आणि रंगा शिंदेला चौकात येऊन मारला बापू बिरू वाटेगावकरांनी. 14 फोन केले बापू बिरू वाटेगावकरांनी. आज माणसं देव म्हणून पुजतात त्यांना.
टाळी वाजवा.
हो, बापू बिरू वाटेगावकर धनगर समाजाचा माणूस.
पण न्यायासाठी हातात शस्त्र घेतलं. चित्रपट आला बापू बिरो वाटेगावकरावरती. वारणे काचा वाघ ज्याला म्हटलं जातं बापू बिरो वाटेगावकर. शाहूराजे असेच कर्नाटकातनं चालले होते. एक पोरगा झाडाचं थापे वापर शेळ्या मेंढराचं कडाव करत होता. शाहूराजांनी गाडीत घातला आणि घराकडे गेले. घोंगडं टाकलं, गुळाचं पाणी प्याय गेला आणि त्या घरातल्या माऊलीला म्हणते, एवढं पोरग नेतो पलवान करतो. मोहीन पटेलला पकड मजबूत केलेल्या शाहूराजांनी आणला आणि पुढे ते धनगराचं पोरगा दुधा तुपात लोळायला लागला. हो, देवाप्पा धनगर त्याचं नाव, देवाप्पा धनगर. आणि पुढे कुस्ती लागली कोल्हापूरच्या खासबाग मैदानावरती. अनेक रती महारथीला देवाप्पा धनगरनी मारला, पण प्लेगची साथ आली आणि प्लेगच्या साथीमध्ये देवाप्पा धनगर निघून गेला. राजश्री शाहू राजे एका धनगराच्या पोरासाठी लढले. आजही तुम्ही कोल्हापूरला गेला तर देवाप्पा धनगराचा सुवर्ण अक्षरात नोंद आहे. हो, असा इतिहास आहे दैनिक मान. पण इतिहास घडवणाऱ्या माणसाने इतिहास लिहिलेला आहे, कारण इतिहासाची लेखणी दुसऱ्याच्या हातात होती हो. त्यामुळे तुमचा माझा इतिहास आणि गरीबाचा इतिहास कोण लिहितोय हो? मोहीन पटेलला पकड मजबूत केलेले आहे. काही घडू शकता. शुभम दुधाळ अत्यंत घातकी पलवान आहे. खाली निघण्याच्या तयारीमध्ये तो शांत मात्यानं पुढल्याचं ऑपरेशन करणारा डॉक्टर आहे. बामणीला सराव करतो हिंद केसरी आकाराला. कुस्ती मात्र हेरून घेतली बघा. लय दिवसातनं कुस्ती लागली, लय दिवसातनं कुस्ती लागली. मोहीन पटेल आणि शुभम दुधाळ अशी वादळी कुस्ती लागलेली आहे. नवदार काढण्याचा प्रयत्न, वरला काही करत नाही, खाल्लेला काही करता येत नाही. कुस्ती उठवून लावा, आतल्या पंचाला तो अधिकार आहे. एकाच पोझिशन मध्ये बराच वेळ कुस्ती असेल तर आतल्या पंचाने निर्णय घ्या, आतले तुम्हाला संपूर्ण अधिकार आहे. शुभम दुधाळ खालून निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, पण मोहीन पटेल आहे माहिती आहे शुभम दुधाळ म्हणजे काय घातकी पलवान आहे. आतनं जर अंगावर आला तर the end चित्रपटाचा होईल हे मोहीन पटेलला माहिती आहे. परंतु ही धोका पत्करायला तयार ना, तो आडव्या हाताची पकड घेत तयार नाही, ती हटायला लागलेला. दोन्ही पलवान वादळात एकमेकाला भेटलेला. जोडी जोड आणि तोडी तोड अशी कुस्ती लागली. हाय व्होल्टेज कुस्ती लागल्या. कोणी जागा सोडली का बघा की? हा नाही, हे दोनच्या टायमाला हे पोरं मोबाईलची बटणं टाकतात, पबजी खेळतात, गेम खेळतात. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डेवाडी एका शेतकऱ्याच्या पोरानं 84 लाख रुपये घालवला. 6 एकर शेती गेली.
आणि 3 तोळा दागिने गेला. ते कसलं चक्री गेम आले. हा चक्री गेम वरती ओ भरतसे आणि चक्री गेम वरती 84 लाख रुपये घालवले का पोरानं. आपली पोरं कुठं बसत्यात, काय करत्यात बघा. त्यांच्या मोबाईलच्या डबड्यात काय भरलंय बघा. 4-4 तास मुंडीवर पोरं काढणार. हो, संपत्तीपेक्षा संतती जास्त महत्वाचं आहे. जर गाबड नालायक निघाला, बापाच्या डोळ्यात पैशाची रांगोळी करते. आणि जर पोरग चांगला असेल तर घराला घरपण आणि गावाला गावपण येत आहे. नाही किती बी तुम्ही कमवा, जाताना काही संघ नेता येत नाही. सब कुछ यही से लिया, यही से लिया, नंगा और नंगा गया. बहुत कमाए हिरे मोती कफन को झेपणे होती. माणूस मेला एक पांढरा कापाड घालतात त्याला किस्सा नसतो. तुकाराम महाराज लिहितात, नाही कुणाचे कोणी तुझे रे बरे कोणी, अंतिम क्षणी जाशील प्राण्या माझे माझे म्हणून, भाव कुणाचा बहीण कुणाचे, तुटतील धागे दोरे, अंतिम क्षणी जाशील प्राण्या माझे माझे म्हणून. या शहाजी देवरकरांनी कुस्ती जोडण्यासाठी लाख मोलाचं योगदान दिलं. दादा मोते, विनोद वाक्षे, विजय देवरकर, सतीश मोरे असे अनेक पलानांचं योगदान लाभलेलं आहे. मोहीन पटेलला पकड मजबूत केलेल्या शुभम दुधाळची कुस्ती करा. मोहीन पटेल आणि शुभम दुधाळ कुस्ती सुटणार नाही. नाही जसं आहे तसं जावं लागेल, काय देणं नाही काय घेणं नाही. गावाचं नाव नीट वाचा म्हणजे लक्षात येईल, निंबोडा. हा घामाशिवाय दाम देणार नाही. कुस्ती करा, कुस्ती करा, हातापाय छान आहे तोपर्यंत थांबणे नाही बाळानो. निघाला खालून. अरे बाप रे बाप, इच्छा इच्छा घोटाळ्याचा प्रयत्न होता शुभम दुधाळचा. शुभम दुधाळ खालून निघून पकड मजबूत केलेला आहे. पाणी पिऊ नका. हा सूर बरा चालतंय. पाणी पिऊ नका शुभम, पाणी पिऊ नका. घ्या आपापली माती. माता आणि माती एक वेलंडीचा फरक आहे. ग माय बो फेरीन तुझा पांग सारा, आणि न आरतीला चंद्र सूर्य तारे. आई आहे अजून मी ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. निंबोडकर म्हणायला लागल्यात काय तर चमत्कार दाखवा की, काय तर डाव दाखवा म्हणायला लागल्यात. नुसतं घरात गळा घालून बसू नका. चमत्कार दाखवल्याशिवाय जनता नमस्कार घालत नाही. हो, सद्गुरू संत बाळूमामा किती तर चमत्कार दाखवले तेव्हा जनतेनं नमस्कार घातला. हो, कुस्ती करा शुभम दुधाळ मोहिन पटेल कुस्ती करा. कुछ करके दिखा, कुछ गबन के दिखा, नाम भी कमा और दाम भी कमा, अपना नाम रोशन करो. रुके मत पहलवान, कुश्ती कीजिए, चले कुश्ती कीजिए, कुछ जलवा दिखाइए. मंजिल उन्हीं को मिलती है जिसके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले बुलंद होना चाहिए. कुस्ती करा. सर्व देणगीदातांचा मनापासून धन्यवाद आहे. 1 नंबर पासून 8 नंबर पर्यंत देणगी जाते, 3000 पासून 500 पर्यंत सगळे पोस्टरवाले देणगी जाते आणि हिथं आल्यानंतर वैयक्तिक कुस्ती जोडणारा सर्व थोर देणगीदात्यांचा मनापासून धन्यवाद आहे. अहो जो माणूस 4 तास बसलेला आहे, ज्यांनी गावाचा कायापालट केला, जमिनीवरती पाय ठेवून चालणारे सरपंच, नम्रता अशी सर्वांचे एक रूप राहणारे, सर्वांना बरोबर घेऊन चालणारे लोकनियुक्त धंदा सरपंच बाळासाहेब मोठे 4 तास बसले. कुस्ती निकालीच होणार, कुस्ती निकालीच होणार, कुस्ती निकालीच होणार, कुस्ती सुटणार नाही काही उद्या. त्यांच्या तोंडात येईल तेवढी रक्कम दिल्या. ऐका सर, तोंडात येईल तेवढी रक्कम दिल्या, कुस्ती निकाल होणार, कुस्ती सुटणार नाही. अलीकडे कुस्त्या सुटण्यामुळे माणसांचा गैरसमज झाला, कुस्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला माणसांचा. हो, कुस्ती करा, कुस्ती निकाल होणार. जर कुस्ती रंबाळून कुस्ती होणार तर कुस्ती पॉइंट वरती घेऊन कुस्तीचा निकालच होणार, पण कुस्ती निकाल होणार.
ए पैलवान खाली बसा.
आतले पंच जनमानस म्हणतात कुस्तीला टाइम द्या, कारण नियमानं वेळेला कुस्ती बांधलेली आहे. काळ बदललेला आणि काळानुरूपी कुस्ती नियमानं वेळेला बांधलेली आहे. 6.5 मिनिटात महाराष्ट्र केसरी ठरतोय. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आहेत, 3 मिनिटाच्या राऊंड नंतर 30 सेकंदाची विश्रांती आहे. कुस्ती करा, मनात आणलं तर काय मिनिटात कुस्ती करता येते. सिकंदर शेख जस्सा पट्टी, महेंद्र गायकवाड सिकंदर शेख, शिवराज राक्षे सिकंदर शेख. काय मिनिटात कुस्त्या झालेत, काय सेकंदात कुस्त्या झालेले. शुभम दुधाळला पकड मजबूत केलेला मोहीन पटेलचे आप्पासाहेब मोठे एकेकाळचे नामांकित पलवान नामदेव मोठे त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. आणि शुभम आक्रमक झालेला. कुस्ती करा, कुस्ती सुटणार नाही.
आणि शुभम कुस्ती सुटणार नाही गड्यानो, काही उद्या.
माहित पण नव्हतो.
घामाचा आणि कष्टाचा पैसा कष्टानं घेऊन जावा म्हणत्या. निंबोडकर म्हणताय कुस्ती करा, काय तर डावाचं चॅनेल दाखवा. ठीक आहे, ठीक. हॅलो
आप्पा आप्पा पैलवान आप्पा, डीजे वाल्यांना विनंती करून 5 मिनिटाचा वेळ मागून घेतलाय. ज्यांना साऊंड सिस्टीम लावून घ्यायची आहे, अधिकचा वेळ लावू नका. लवकर कुस्ती करायला सांगा.
अवसर होते 5 मिनिटं फक्त. डीजेवाले दादा एक 5 मिनिटं फक्त. अहो बघा, चांगली कुस्ती, अशी कुस्ती बघायला मिळत नाही सर. चांगली कुस्ती लागल्या चालू सीझनला, चांगली कुस्ती लागल्या, अशी कुस्ती बघायला मिळत नाही सदासजी. मी जबाबदारीपूर्वक सांगतो, कुस्ती विरुद्ध परशुराम पवार, जबाबदारीपूर्वक सांगतोय, कुस्ती नाही चांगली लागली. कुठे सुद्धा राधा पाटील जात नाही, काळजी करू नका. आणि काय डीजेवाला जात नाही, काय पब्लिक कुठं जात नाही. ती पब्लिक वेगळी आहे, ती 11च्या पुढे येणार पब्लिक आहे. राधा पाटलीचं पब्लिक इतकं 8 वाजता येणार नवा काय, त्या ती संगीत पात्र नवा, ती संगीतज्ञ नवा, ती त्यांना कळायचं डीजे इथं लागलाय तिथं लागलाय, काळ्या चारवर आहे, साळा का पांढऱ्या पट्टीवर आहे. शहाजी देवरकर यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माझ्यासारख्या गरीब निवेदकाच्या पाठीवरती माहिती आणि हात पाय टाकून, अरे बाप रे बाप, टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. आप्पाचा तिलावर लंगोटा खावा, लंगोटा निघालेला आहे. हो मच्छी गोटा, शबास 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 शबास. मच्छी गोट्याला बसला होता शुभम दुधाळ. कुस्ती निकालीच होणार, कुस्ती निकालीच होणार. थोडा दम काढा निंबोडीकर, कुस्ती निकालीच होणार. चालू उन्हाळ्या सीझन मध्ये ही कुस्ती कोणालाच मिळाली नाही. तो मोहीन पटेल म्हणत होता शुभम पारका आता लागलाय, खसाला कुस्ती लागलेली आहे. जोडी जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती लागल्या. खाल्ल्या जोडीत तुफानी निघालेला शुभम दुधाळ जोड तोडत चाललाय. मोहीन पटेल हा महाराष्ट्रातला तुफानी पहलवान, अस्सल पहलवान असलम काजीचा तो भाचा. मच्छी गोट्याला बसण्याचा प्रयत्न शुभम दुधाचा, पण मोहीन पटेलला डावा गुडघा खडा केलेला, निघून जाण्याच्या तयारीमध्ये. डाव प्रतिडाव, डावा शिवकल चालू. अहो जेसीबी सारखी ताकद लागायला लागली. हा काय सोपं आहे का? आणि पाय घेतला, शबास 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 शबास. आणि पाय घेतला आणि पुन्हा पुट्टी लावण्याचा प्रयत्न शुभम दुधाचा. पुन्हा कुस्ती घर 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 घर. अरे वा, त्या हातात करा की म्हणतो, त्या हातात करा. काय वागत आणि बसतो. बंद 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 बाप चालतो आणि समोर आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ विजय झाला. DYSP Sunil Bapu साळुंकेचा.